नुकसान झालंय, मात्र त्याचे पंचनामे आता सुरू आहेत. बातमी आहे साताऱ्यामधून. साताऱ्याच्या माण तालुक्यामध्ये झालेल्या पावसामध्ये अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. यामध्ये टोमॅटो आहे, कांद्याचं पीक मोठं आहे, हे सगळं पीक जमीनदोस्त झालंय. मंत्री जयकुमार गोरे यांनी त्याची पाहणी केली आणि शेतकऱ्यांना मदतीचं आश्वासन दिलेलं आहे.
मी करून देतो घर, मी करून देतो, नका काळजी करू. आणि काय झालं, एवढंच पडलं का आणि काय? असं असं सगळं झालं. मला वाटतं की गेल्या पन्नास वर्षाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा पाऊस पडला आणि एवढा अचानक पडलेल्या पावसामुळं प्रचंड मोठं नुकसान एकतर रस्त्याचं झालं आहे, घरांचं झालं आहे, शेतीच्या रस्त्यांचं झालं आहे. आणि त्या परिस्थितीमध्ये सरकारने निर्णय घेतलेला आहे की या सगळ्याचे पंचनामे आपण करतोय. ज्या घराचं नुकसान झालं आहे त्या घराला नुकसान भरपाई देण्याचं सरकारचं धोरण आहे. शेती पिकाचं नुकसान झालं त्याचंही पंचनामे चालू आहे, त्याचंही नुकसान भरपाई देण्याचा सरकार देणार आहे.
गोरेंनी बाधित शेतकऱ्यांना अगदी उराशी धरून त्यांचं सांत्वन केलंय. तर याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओंकार कदम यांनी, पाहूयात.
माण तालुक्यामध्ये जो ढगफुटी सदृश्य पाऊस झाला, या पावसानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलं आणि यामध्ये प्रामुख्यानं टोमॅटो, कांदा यांसारखी पिकं आहेत. टोमॅटो पिकावर पडल्या झालेल्या पावसामुळे हे पीक अक्षरशः जमीनदोस्त झाल्याचं काही ठिकाणी पाहायला मिळालं. आपण उ- आत्ता उभे आहोत, हा हा हे कांद्याचं शेत आहे आणि या कांद्याच्या शेतामध्ये आपण पाहतोय की हा वाळवायला ठेवलेला कांदा आहे, हा पूर्णपणे बाद खराब होऊन गेला. या पावसामुळे मोठं नुकसान झालं आणि शेतकरी अक्षरशः या सगळ्या अ, घटनेमुळं मेटाकुटीला आला. आजपर्यंत एवढ्या मोठ पन्नास वर्षात एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस कधी या भागात पाहायला मिळालेला नव्हता. आपल्यासोबत शेतकरी आहेत यामध्ये.
पाऊस इतका झाला की आम्हाला पाच दिवस ह्याच्यावर कागदसुद्धा काढता आला नाही कांद्याला, त्यामुळं कांदा धकटले. आम्ही रोज सकाळी उघडतो, संध्याकाळी झाकतो, पण पाच दिवसात आम्हाला काहीच करता आलं नाही, सततधार पाऊस असल्यामुळं. त्यामुळं आता ही कांद्याचं इतकं नुकसान झालं आहे, आठ नऊ लाख रुपयाचं माझं नुकसान.
Omkar Kadam, Saam T V news.